नमस्कार, आपण फरसबीची भाजी बघायची आहे. बीन्स म्हणतात त्याला, फरसबी असे डब्यासाठी झटपट होणारी. छान मोठे दोन कांदे घ्यायचे, फरसबी स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. त्यात तुम्हाला आवडत असेल ना तर बटाटा घ्या बारीक कसा पातळ बारीक कापून. अगदी कापून वगैरे छान बंद करून फ्रीजमध्ये रात्री ठेवली, सकाळी बटाटा कापून घेतलात, कांदा कापून घेतला, टोमॅटो, तर छान पटकन होते. हे असं आपली एवढी फरसबी असं बटाटा घेतला कापून की कढई ठेवायची, त्याच्यामध्ये तेल घालायचं. तेलात जिरं घालायचं आणि फरसबी घालायची. फरसबी छान तेलावरती परतायची म्हणजे ती छान मऊ होते, अशी कडकडीत लागत नाही, छान मऊ होते. कांदा नंतर घालायचा आहे, आधी फरसबी घालून छान फ्राय करून घ्यायची. आपली फरसबी छान तेलावर परतत आली आहे. आता आपण बटाटा घालूया. तोही छान तेलावरती परतून घेऊया. आधी थोडी फरसबी मऊ झाल्यानंतरच बटाटा घाला. थोडं झाकण ठेवा, छान वाफ द्या. आता थोडंसं आलं लसूण घाला. आलं लसूण वगैरे घालून चांगलं परता. नंतर हळद, तिखट असं घालून छान भाजी परता. छान भाजी होते, करून बघा. डब्यासाठी अगदी मुलंही नेतील. आणि मग आपण कापलेला कांदा घाला, कारण कांदा काय तेलात घातलात लगेच मऊ होऊन जातो. आपल्याला आधी फरसबी मऊ करून घ्यायची आहे. आत्ता कांदा आणि सगळ्या भाजी छान फ्राय होऊन जाऊ द्या. कांदा मऊ झाल्याशिवाय टोमॅटो घालू नका. आता गरम मसाला घाला, कुठलाही घाला, घरी असलेला असला तरी चालेल, तोही पूर्ण लावून घ्या. भाजी मस्त अशी कांदा बिंदा छान असा मऊ झालाय, भाजी छान
कांदा आणि छान फ्राय झालाय. कांदा आपण अजून टाकतोय कारण तो छान फ्राय झालाय.
मस्तच झाली आहे. आता आपण त्याच्यावरती टोमॅटो घालायचा.
टोमॅटो घाला.
टोमॅटो कांद्याची क्वांटिटी जितकी फरसबी असेल तशी घ्या.
टोमॅटो मीठ घाला.
टोमॅटो घातला, आता मीठ घालूया
छानपैकी थोडंसं
आणि पुन्हा आपली भाजी छान
भाजी.
आता भाजी नरम होईपर्यंत, टोमॅटो नरम होईपर्यंत थोडं झाकण ठेवलं तरी चालेल.
मीठ पडलेलं आहे, चांगलं
छान वाफ घेऊ द्या.
सगळं टाकलेलं आहे.
आत्ता आपली जवळजवळ भाजी झालेली आहे. आपला टोमॅटो नरम झाला की आपली भाजी झालेली आहे करून.
कोणी
आता छान झाकण ठेवून तिला मस्त वाफ काढायची.
एक 2-3 मिनिटांनी. आत्ता फक्त थोडंसं आपल्या एकच दिवसाची साय असेल आपल्याकडे, ती छान घोटून घ्यायची किंवा फ्रेश क्रीम. शक्यतो साय घ्या, आपल्याकडे असते. एक दिवसाचं अर्धा लिटरचं दूध जर तुम्ही गरम केलं त्याच्यावर जी साय असेल ती छान अशी फेटून घ्यायची आणि ती अशी वरून घालायची. बघा करून मुलं पण खातील, मुलांनाही अशी भाजी डब्याला दिलीत ना मस्त खातील. अशी घालायची. मस्त सगळ्या भाजीला लावायची. तुम्हाला साय घालायची नसेल तर थोडंसं पनीर किसून घाला वरून. शक्यतो साय घाला आणि साय घातलीत की अशी थोडीशी साखर घाला. भाजी इतकी अप्रतिम होते साईने आणि या थोड्याशा साखरेने तिला एकदम असा वेगळीच म्हणजे चव लागते. करून बघा तुम्ही. कशी वाटली व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. करून बघा नक्की, भाजी खूप छान होते. नमस्कार.